कल्याणमध्ये ज्याने अनेकांचे बंद केलेले आहे धंदे, कल्याणमध्ये ज्याने अनेकांचे बंद केलेले आहे धंदे, त्यांचं नाव आहे श्रीकांत शिंदे. आता आम्ही राहिलो नाही अंधे, आता आम्ही राहिलो नाही अंधे, कारण आम्ही आहोत जय भीमचे सच्चे बंदे. जोहार मायबापचे आम्ही आता बंद केलेले आहे धंदे, जोहार मायबापचे आम्ही आता बंद केलेले आहे धंदे, कारण आम्ही आहोत आमच्या भीमाचे सच्चे खंदे. तर आज इथे एकवीस कोटी रुपयाचं एक सुंदर अशा पद्धतीचं स्मारक, छोट्या जागेमध्ये मोठं स्मारक आणि नंतर मोठ्या जागेमध्ये महा मोठं स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे. एकनाथ शिंदेजी आहेत माझे अत्यंत जवळचे मित्र, एकनाथ शिंदेजी आहेत माझे अत्यंत जवळचे मित्र, पण श्रीकांत शिंदे आहेत त्यांचे पुत्र. म्हणजे वडील मुख्यमंत्री असल्यानंतर पैशाला काय कमी आहे? कल्याण जे आहे ते कल्याण हे सगळ्यांचं कल्याण करण्यासाठी कल्याण आहे.